हरी हरी. नर्मदे हर. ओम रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्यकायै धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. आज आपल्या या श्री नर्मदाष्टक मधल्या आठव्या श्लोकाचा आपण अभ्यास करायचा प्रयत्न करूया. अहो अमृतम स्वनम श्रुतम महेश केशी जातटे किरातसूत वाडवेषु पंडिते शठे नटे दुरंत पाप तापहारी सर्व जंतु शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. आता अमृतम स्वनम, स्वनम म्हणजे अमृतम स्व स्वनम म्हणजे हा अमृतमय असा ध्वनी. कुठला अमृतमय ध्वनी कशाला म्हणतात? तर उपासकाला जेव्हा जाणीव होते अहम ब्रह्मास्मी, त्याला अमृतमय असा ध्वनी म्हटलं जातं, स्वनम. ते श्रुतम म्हणजे ऐकण्याचं भाग्य. या महेश म्हणजे शिवजींच्या केसांपासून उत्पन्न झालेल्या नदीच्या म्हणजे केशी ज्या केसापासून उत्पन्न झालेल्या तटे म्हणजे तीरावर उपासकांना लाभते. ऐकण्याचे भाग्य उपासकांना लाभते. ते कोणाला लाभतं?
काका, काका एक मिनिट मी मध्ये बोलू का?
हा बोला.
कोणाचं तरी हे चालू आहे, त्यामुळे ते ह्याच्यावरही दिसत आहे आणि आवाजही येतो आहे.
बंद करा.
हो हो, काहीतरी वेगळंच दिसते खरं.
ऋषीजी म्हणून कोणीतरी आहे, ऋषीजी.
ऋषीजी, आपका आवाज म्यूट ना ऋषीजी.
हा, केला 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 केला. हे अशा प्रकारे उपास
आवाज पण थोडा मोठा चालेल काका.
हा चालेल. उपासना करता हे जे आहेत उपासना करताना ऐकण्याचं भाग्य लाभतं, पण ते कोणाला लाभतं? <clears throat> तर आचार्य सांगतात समाजातील सर्वच घटकांना. वेदाच्या बाबतीत जसं म्हटलं जातं की शूद्र स्त्रिया यांना वेदाचा अधिकार नाहीये, तसं इथे काही नाहीये. मग ते सर्व समाजातील घटक कुठले म्हणून शंकराचार्य सांगतात किरात म्हणजे भिल्ल, ज्याला आपण वनमा वनवासी आदिवासी म्हणू असे. सूत, सूत म्हणजे सारथी. आपल्याला माहित असेल महाभारतात ती व्यक्तिरेखा सूत पुत्र कर्ण, तेव्हा सूत म्हणजे सार सारथी, किरात सूत. आणि वाडव, वाडवेश म्हणजे वाडव म्हणजे ब्राह्मण. आता वाडव म्हणजे ब्राह्मण कसं काय होतं? तर ज्यांना पुरुष सूक्ताची कल्पना आहे त्यामध्ये असं आहे, मुखात अग्निही अजायतो.
ब्राह्मणः अस्य मुखम आसीत, म्हणजे अस्य म्हणजे त्या विराट पुरुषाचे, त्याच्यावरून वाडव म्हणजे ब्राह्मण, पंडित म्हणजे हुशार माणूस, शठ दुसऱ्यांना त्रास देणारा, आणि नट म्हणजे ढोंगी, ढोंग करणारा, ढोंगी अशा अर्थाने. हे भाग्य का लाभतं, म्हणजे कशामुळे लाभतं, तर ही narmada देवी दुरंत म्हणजे इमिजिएटली, तत्काळ पाप ताप हारी अशी आहे, पाप आणि ताप यांचे हरण करणारी असल्यामुळे. आता याच्यामध्ये पाप या शब्दाबद्दल थोडा अभ्यास करण्याचा प्रयत्न करू. काय होतं, हा शब्द आपण बऱ्याच वेळा वापरतो, पण त्याचा सिरियसनेस कदाचित त्यावेळेला उच्चारताना प्रत्येक वेळेला तितका असेलच असं नाही सांगता येत. कारण पाप ही संकल्पना खूपच सूक्ष्म आणि त्यामुळे कळण्यास अवघड अशी आहे. पण तरीही पाप म्हणजे काय हे नाही कळलं तरी भोगायला मात्र लागतंच. कारण एक तुम्हाला माहित असेल, ignorance of law is not an excuse. एखाद्या वाहन चालकांनी सांगितलं की ती जी काय खूण आहे किंवा काय लिहिलेलं आहे, उदाहरणार्थ प्रवेश बंद, हे मला वाचता आलं नाही आणि म्हणून मी त्याच्यातून गेलो, मला वाचता आलं नाही, मला वाचता येत नाही, हा काही एक्सक्यूज असू शकत नाही, म्हणून तुम्ही मला माफ करा असं काही होऊ शकत नाही. त्याला जो व्हायचा दंड तो होतोच. आता काय झालं होतं, मी तुम्हाला आता पुढे आणखी एक पाप याची आणखी एक शेड सांगतो तुम्हाला. मी जेव्हा लहान होतो, मी काय दुसऱ्या कोणाचं उदाहरण देण्यापेक्षा माझं स्वतःच दिलेलं बरं म्हणून, तर शाळेत असताना काय असेल पहिली दुसरी काय त्यावेळी ती काय पद्धत मला आठवत नाही, पण गुरुजी सांगायचे दोन अधिक दोन बरोबर चार, तीन अधिक दोन बरोबर पाच. मग मी घरी येऊन मला काय समजले ते आईला सांगायचो, आईला सांगायचो मला तू दाणे दे थोडेसे, मग त्यातले दोन दे, अजून दोन दे, मग आता चार दाणे झाले. हे मी सिद्ध करू शकत होतो, मला ते कळत होतं सहजासहजी. किंवा आईने मला सांगितलं की हे पाच दाणे आहेत, त्यातले तीन तू ठेव आणि दोन उद्या खा, तर मी लगेच ते बाजूला करू शकत होतो, कारण it was a very simple topic. पण एक दिवस काय झालं, तास संपायच्या वेळेला गुरुजींनी सांगितलं एक वजाबाकी करायला दिली, ते म्हणाले दोन वजा चार, आणि तास संपला. मी म्हणलं हे असं काय, काहीतरी चुकलेलं दिसतंय. मग घरी आल्यावर मी लगेच ताबडतोब आईला विचारलं, आईला म्हटलं दोन दाणे दे, तिने आपले नेहमीसारखे दिले. आणि मी तिला म्हणालो आता याच्यातले चार दाणे तू मला देऊन दाखव बघू. ती म्हणाली असं का बोलतोयस तू, म्हणे आज आम्हाला गुरुजींनी असंच सांगितलं, दोन वजा चार. आई म्हणजे ठीक आहे, उद्या तुला सांगतील ते बाकी सगळं. त्याप्रमाणे त्यांनी पुढे सांगितलं, भाग वेगळा. पण ही जी मायनस नावाची जी कन्सेप्ट आहे, उणे ही जी काही संकल्पना आहे, ती जशी सुरुवातीला न कळणारी न पटणारी वाटते, तसंच या पाप बाबतीत व्हायला नको. आपण त्याच्या जास्तीत जास्त शेड्स अभ्यासू. आता या पाप या संकल्पनेसंबंधी निरनिराळ्या संतांनी जे काही सूचित केलं आहे ते बघण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आपल्याला आपला उद्देश काय आहे की ती जरी पापहारी असली तरी असा काय अर्थ नाहीये की आपण आपले पाप करत जायचं आणि ते आपली पाप आपलं हरण करत जाईल. हे काही बरोबर नाहीये. पाप आपल्याकडून होऊच नये म्हणून उपासकांनी काय काळजी घ्यायची, त्यासाठी हा सगळा आपला आत्ताच हे डिस्कशन चाललंय. आता श्री ज्ञानेश्वर महाराजांचा जो हरिपाठ आहे, आपल्यापैकी बऱ्याच जणांना परिचित असेल. म्हणजे मी उभी वाचल्यानंतर लक्षात येईल तुमच्या, तुम्हाला काय लगेच तुमच्या समोर घ्यायला पाहिजे असं काही नाही, कारण मी काय काय रेफरन्स घेतो हे आत्ता तुम्हाला माहीत असणार आहे. मी जसं सांगतो तसं होईल, एवढं काय कोणी लगेच मला नाही वाटत कोणी हे ग्रंथ बाजूला ठेवून त्याप्रमाणे रेफरन्स घेत असेल. तर दहावा अभंग आहे आणि हा आणि त्यातली दुसरी ओळ आहे, नामासी विन्मुख तो नर पापिया हरिवीण धावया न पवे कोणी. म्हणजे भगवन नामस्मरण न करणारा तो पापी. तसंच पुढे अभंग बारा मध्ये तिसरी ओवी आहे, पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. आता इथे प्रश्न येईल की इथे पाप शब्द कुठं आला? तसं काय आहे, काही गोष्टी त्यांनी इंडिकेट केलेल्या असतात. आता पारियाचा रवा घेता भूमीवरी म्हणजे काय, पाऱ्याचे थेंब. पारा हा धातू जर कधी लहानपणी कोणाला आठवत असेल की त्यांच्या हातून थर्मामीटर फुटला किंवा घरातल्या कोणातून, तर त्यातला तो पारा खाली पडायचा आणि मग ते उचलणं हे मोठं दिव्य काम असायचं. किंवा शाळेत पण बघितलं असेल कोणी प्रयोग करताना की पारा असा उचलता येत नाही पटकन. तर पाऱ्याचे थेंब म्हणजे गोळे जमिनीवर पडले असतात, ते उचलणं जसं खूप कष्टप्रद असतं, म्हणजे खूप कष्ट करून सुद्धा एखादाच थेंब हाती लागतो किंवा कदाचित नाहीच लागत, तसं यज्ञ दान आदी साधन वापरून भगवत स्वरूपामध्ये स्वतःच्या चित्ताचा विलय करणे हे खूप कष्टप्रद असते. या रेफरन्समध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. आता भगवत स्वरूपात स्वतःच्या चित्ताचा विलय न होणं म्हणजे त्या व्यतिरिक्त बाकीची कर्म करणं ते पाप. That's all, it is very simple definition. पुढे अठराव्या अभंगात पण म्हटले, मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. अहो इथं पण पाप शब्द नाहीये, तुम्ही का रिफर करताय? तर काय आहे, मनोमार्गे गेला याचा अर्थ असा, शास्त्र विरुद्ध आचरण केले असता भगवत प्राप्ती अशक्यच असते. शास्त्र विरुद्ध आचरण म्हणजेच पाप. पुढच्या एकोणीसाव्या अभंगामध्ये सुद्धा तिसरी ओळी अशी आहे, योग याग क्रिया धर्म अधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. योग याग क्रिया धर्म अधर्म हा जो काय सगळा भाग आहे, या सगळ्या माया गेले ते विलया हरिपाठे, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही भगवत स्वरूपाला प्राप्त होऊ शकत नाही. खरं तर मी असं म्हणेन की ज्यांना पाप या संकल्पनेविषयी आणखी सविस्तरपणे जाणून घ्यायचं असेल त्या जिज्ञासूंनी श्री एकनाथी भागवत या धर्मग्रंथातील अध्याय पाचवा खूप बारकाईने अभ्यासा, कारण त्याच्यामध्ये खूप काही शेड्स दिले आहेत. आता काय झालंय की ज्या लोकांना भगवद्गीतेशी हे परिचय आहे, तर मी विशेषतः अकराव्या अध्यायाबद्दल बोलतोय. अकराव्या अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पण शेवटी शेवटी शेवटचे चार श्लोक कसे आहेत ते काय सांगतात? शेवटचा त्रेप त्रेपन्नावा श्लोक असा आहे, न अहम वेदैही न तपसा. एक मिनिट, मी हे सगळे शब्दाची संधी सोडून वाचते म्हणून, नाही तर पठण करणारे म्हणते हे तुम्ही असं काय वाचता, तसं नाहीये. न अहम वेदैही न तपसा न दानेन न च इज्जया. अर्जुन चक्रावतात, हे काय भानगड आहे, आम्हाला तर जेवढं माहीत होतं. शक्य एवं विदा द्रष्टुम दृष्टवान असी माम यथा, तद जसं मला पाहिलं तसं जर मला पाहायचं असेल तर वेदाभ्यास, तपश्चर्या, दान, यज्ञ, याग वगैरे हे काहीही उपयोगाचं नाही. अर्जुन आश्चर्यचकित होतात, कारण त्यांच्या मते हे सगळे मार्ग आहेत भगवंतांना प्राप्त करून घेण्याचे. मग असं काय? तेव्हा भगवंत अर्जुनाच्या चेहऱ्याचा गोंधळ बघून पुढे सांगतात, भक्त्या तू अनन्यया, पण अनन्य अशा भक्तीमुळे शक्य अहम एवं विधा अर्जुन, मी जसा काय आहे तसा ज्ञातुम, तुला कळेल तर खरंच माझं यथार्थ स्वरूप, एवढंच नाही द्रष्टुम च आणि तत्वेन प्रवेष्टुम च, तू माझ्यामध्ये प्रवेश पण करू शकशील. आता हा जो भाग आहे सगळा म्हणजे या गोष्टी येत या गोष्टी ज्या आपण आता ऐकल्या की वेदाभ्यास, तपसा, दान वगैरे हे सुद्धा सुख अतिसूक्ष्म अर्थाने पापच आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला भगवंत भेटणार नाही. असो, आता जेव्हा गीता हा आधार लक्षात घ्यायचं ठरलं, म्हणजे मला असं वाटलं की हा आधार आपण लक्षात घेऊ, तेव्हा असं लक्षात आलं की पाप हा शब्द गीतेमुळे गीतेमध्ये खूप वेळा आलाय. म्हणजे काय होतं की त्याच्या अर्थाच्या विविध छटा आहेत, त्या कळू शकतात. पण आपल्या या अभ्यासासाठी मला असं वाटलं की आपण फक्त दोन रेफरन्सेस, म्हणजे सुरुवातीला अर्जुनांनी वापरलेला पहिल्या अध्यायामध्ये आणि नंतर भगवंताने अठराव्या अध्यायामध्ये शेवटी शेवटी वापरलेला पाप हा शब्द अभ्यासू. अर्जुनांच्या मते माझ्या नातेवाईकांना ठार करणे हे पाप मी करू इच्छित नाही. आता मित्रद्रोह वगैरे बरेच मुद्दे, पण त्याचा नातेवाईकांना ठार करणं हा महत्वाचा मुद्दा. तर भगवंत मात्र अठराव्या अध्यायात सहासष्टाव्या श्लोकात असं सुचवतात. मी श्लोक म्हणून दाखवतो, कदाचित तो लोकांना परिचित असल्यामुळे आठवेल त्याच्याबद्दल. सर्व धर्मान परित्यज्य माम एकम, मला एकट्यालाच शरण शरणम व्रज अहम. अर्जुनाच्या चेहऱ्यावर परत एवढं सगळं सांगून सुद्धा का बाबा तुम्हाला एकट्यालाच का शरण जायचं? भगवान सांगतात अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आता तू मला एकट्याला शरण आलास, कसं शरण जायचं? सर्व धर्मान परित्यज्य म्हणजे तथाकथित सर्व प्रकारची कर्तव्य जी आपल्याला वाटतात ती झुगारून, म्हणजे काय करून, मग काय करायचं काय नेमकं? मनमना भव, आधीच सांगितले त्याने आधी श्लोकामध्ये, मनमना भव मद्भक्तः मद्याजी माम नमस्कुरु. आता आणखी सोपं करून सांगायचं म्हणजे अठराव्या अध्यायामध्ये, आता आपण ज्ञानेश्वरीकडे वळूयात. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातल्या एक्सप्लेनेशनमध्ये एक हजार तीनशे नव्वदावी ओवी अशी सांगितली आहे. ते ते असं म्हणतात की आशा ही दुःखाला प्रसवते, म्हणजे आशेमुळे दुःख निर्माण होतो, आणि निंदा पापाला उत्पन्न करते. म्हणजे आपण काय लक्षात घेतलं पाहिजे, यावरून आपण एवढा बोध नक्की घेऊ शकतो, म्हणजे ही व्याख्या कळल्यापासून की तत्काळ या क्षणापासून कोणाचीही कोठेही कशीही निंदा अजिबात करू नये. जितकी निंदा, मग ती गमतीने का असेना, जितकी निंदा कराल तितकी पापाची पोटं तुमच्यावर चढत जातील.
आता उपहासाच्या आड सुद्धा निंदा करण्याच्या वृत्तीला येऊ देणे. काही वेळेला काय होतं, उपहास करतो आपण बोलताना, तर त्यामुळे तसं सुद्धा ती निंदा करायची नाही. आता काय झालंय, आणखी थोडा अजून थोडं आपण जर पुढे गेलो, गूढ अर्थ असा पण आहे त्याचा की सर्व वस्तूंमध्ये आणि सर्व प्राणीमात्रांमध्ये म्हणजे अचर आणि चर चराचरामध्ये भगवंतांशिवाय दुसरं काही पाहणं म्हणजे हा लॅपटॉप, हा फोन, हे पुस्तक, हे पाहणं हे सुद्धा पाप आहे. हे फार सूक्ष्म अर्थ आहे, त्याला काही इलाज नाही. पण थोडक्यात काय, जी कर्मे करून म्हणजे केली तरी भगवत प्राप्ती होत नसते, ती कर्म करणं किंवा करीत राहणं, मग ते कसंही नोईंगली और अनोईंगली, हे पापच होय. तेव्हा पाप या शब्दावर बराच वेळ आपण बोललो, पण काय हे खूप माहिती पाहिजे त्याशिवाय, कारण काय होत राहील नाही तर आपल्याकडून पाप होतच राहतील. पाप या शब्दाचा खरंच खूप बारकाईने विचार करावा सगळ्यांनी, माझी विनंती आहे. आता त्याच्या पुढचा ताप हा शब्द बघू. तर ताप म्हटलं की मला दासबोधाची मात्र आठवण होते, कारण त्यामध्ये खूप डिटेलमध्ये दिलेलं आहे. दशक तीन, सहा, सात आणि आठ हे जे तीन समास होत आहेत त्यातून त्रिविध प्रकारच्या तापांचा श्री रामदास स्वामींनी उहापोह केला आहे. आता काय आहे, तर नाव तर तुम्हाला माहिती आहे सगळे, आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक असे ताप आहेत. आधिभौतिक म्हणजे कुठला? बाह्य विश्वातील वस्तूंचा, म्हणजे त्याच्या शरीराच्या बाहेर अशा अर्थाने माणसाच्या इंद्रियांशी संयोग होऊन जी दुःखे भोगावी लागतात ती आधिभौतिक होत. म्हणजे देहाच्या बाहेरच्या परिस्थितीमुळे ही दुःख निर्माण होतात. म्हणजे कसं, पंचमहाभूतापासून होणारा ताप म्हणजे काय, तर सचेतन किंवा जीवजंतू आणि माणसे यांच्याकडून होणारं दुःख. पण याच्यामध्ये माणसाला दुसऱ्या माणसाकडून होणारं दुःख हे सर्वात असह्य वाटत असतं. आता आधिभौतिक तापाचे उदाहरण काय सांगितलेत आपल्याला, ठेच लागणे, हत्याराचा घाव लागणे, डास चावणे, विंचू चावणे, भिंग भिंत अंगावर कोसळणे कोसळणे, कोणीतरी विष देणे वगैरे वगैरे. आध्यात्मिक ताप म्हणजे बाह्य संयोगा वाचून उद्भवणाऱ्या दुःखांना, म्हणजेच देह, इंद्रिय आणि प्राण यांच्या योगाने माणूस सुख दुःख भोगतो. म्हणजे तिथं त्याला दुसऱ्याला पटकन कोणाला जबाबदार धरता येत नाही. स्वतःचे जे काय झाले असतात त्रास, उदाहरणार्थ त्यांनी जे दिले मी त्यातले फक्त थोडे घेतलेत. दासबोधामध्ये खूप प्रत्येक ठिकाणच्या खूप लिस्ट मोठ्या आहेत त्या. मूळ व्याध, पांढरे कोड, कावीळ, लघवी अडणे, रोग कोणता तेच न कळणे. डॉक्टर काय म्हणतात बऱ्याच वेळेला, व्हायरल इन्फेक्शन.
जन्मांध असणे, कान ठणकणे इत्यादी आध्यात्मिक तापमध्ये येतात. आणि आधिदैविक मध्ये मनुष्याला चांगल्या वाईट कर्मांप्रमाणे, आता काय आहे हे आध्यात्मिक आणि आधिभौतिक हे तर आपण अनुभवू शकतो किंवा दाखवू शकतो की हे असं झालं, याला हे म्हणतात, त्याला हा त्रा-, हा त्रास झाला, त्याचं हे कारण, हा कुठल्या कॅटेगरीमध्ये जातो हे दाखवू शकतो. पण आधिदैविक ताप मनुष्याला त्याच्या चांगल्या वाईट कर्मांमुळे तो मेल्यावर ज्या यमयातना किंवा स्वर्ग आणि नरक यांचे भोग भोगावे लागतात. हो, नरक आणि स्वर्ग सुद्धा म्हणले, कारण तिथे भोग भोगायला लागतात. ते सगळं संपल्याखेरीज, पुण्य आणि पाप संपल्याखेरीज तुम्हाला पुढे जाता येत नाही. त्यांना आधिदैविक ताप म्हणतात. म्हणजे काय? अंगबळ, शरीराची ताकद, द्रव्यबळ इत्यादी निरनिराळ्या शक्तींच्या जोरावर नीती बाजूला सारून वाईट कर्मे करणे, दादागिरी याला आपण म्हणतो तसं. अशा मंडळींना त्याची शिक्षा म्हणून त्यांना ज्या यमयातना भोगाव्या लागतात त्यामुळे त्यांचा जीव कासावीस होतो. नेहमीच मस्तवालपणे उन्मत्तासारखे वागणे, अशा व्यक्तीलाही भयानक प्रकारच्या यमयातना भोगाव्या लागतात. त्या आता आपल्याला इथं दिसणं शक्य नाही, कारण ते पलीकडे होतात कुठेतरी आपल्या डोळ्यांच्या. जे वेदाज्ञा पाळीत नाहीत, हरिभक्ती करीत नाहीत, त्यांना भयानक अशा यमयातना भोगाव्या लागतात. काही लोकांना तर म्हणजे काही पापी जीवांना तर कुंभपाक नावाच्या नरक सुद्धा प्राप्त होतो. असो, ही narmada देवी तर पाप ताप हारी आहे असे श्री शंकराचार्य सांगतात. ते कशामुळे? तर सर्व जंतू म्हणजे सर्व प्रकारच्या उपासकांना. आता जंतू म्हणजे काय हे शंकराचार्यांनी लिहिलं अजून एक मोठा ग्रंथ आहे विवेक चूडामणी, त्याच्यात त्याचं बरंच स्पष्टीकरण आहे. आपण सध्या फक्त जंतू हा शब्द उपासकांच्या दृष्टीने लक्षात घेऊ. जंतू म्हणजे आपण सूक्ष्मदर्शकातून बघतो किंवा टीव्ही जाहिरातीत बघतो, तसं काही जंतू नसतात. शरमध्ये अशी असते narmada मैया, म्हणजेच सतत सतत आणि सतत भगवन नामस्मरण करण्यासाठी धैर्य दे, वरदान देणारी असल्यामुळे तिला त्यांनी तसं म्हटलंय सर्व जंतू शरमध्ये. मला वाटतं इथं थांबावं. तर मग पुढचा श्लोक घेण्यापूर्वी आता एरवी आपण काय करतो की ते वाचून झालं म्हणजे सगळा सेशन संपला, माझं सांगून झालं की मग आपण करतो. तर याच्याबद्दल जर काही कोणाला आणखी थोडं स्पष्टीकरण पाहिजे असेल तर मी देण्याचा प्रयत्न करीन, नाही तर मग पुढचा श्लोक घेतो, तो खूपच छोटा आहे तसं म्हटलं तर. मग तुम्ही दोन्ही मिळून एकदम विचारा तरी चालेल. काय करावं?
बोला सगळ्यांनी, विचारा. काय विचारायचंय का? पुढे जाऊ दे काय काही ह्याचं स्पष्टीकरण हवंय?
नाही, आता काय झाले, आता सगळ्यांचे नाही नाही सगळ्यां हा सगळ्यांचे माईक बंद आहेत.
सगळेजण नर्मदे
एक हात वर दिसतोय मला. एस, हा एस हा
सुलेखा ताई बोला.
हा काका, मग जरा पहिल्या ओळीचा अर्थ परत सांगू शकाल आठव्या श्लोकाचा?
हा अहो अमृतम स्वनम श्रुतम. आता हा जो अमृतम स्वनम आहे, भाग्यकारक असा अहो अमृतम स्वनम अहम ब्रह्मास्मी, हा त्याला ते स्वनम असा शब्द वापरलाय. ऐकण्या श्रुतम म्हणजे ऐकण्याचं भाग्य या शिवजींच्या म्हणजे महेश यांच्या केसांपासून उत्पन्न झालेल्या केशीच्या म्हणजे नदीच्या तटे म्हणजे तीरावर उपासना करताना लाभते. कोणाला? तर समाजातील सर्वच घटकांना. किरात म्हणजे भिल्ल, सूत म्हणजे सारथी, आपण बघतो सूतपुत्र कर्ण होतं तसं, वाडव म्हणजे ब्राह्मण, पंडित हुशार माणसे, शठ दुसऱ्यांना त्रास देणारे, आणि नट म्हणजे ढोंगी, सोंग आणणारे. अजून काही आहे?
आहे अजून काही? नर्मदे
नर्मदे. आता श्लोक नववा. आता हा तर फलश्रुतीपर आहे. इदम तु नर्मदाष्टकम त्रिकालम एव ये सदा पठन्ति ते निरंतरम नयांति दुर्गतीम कदा सुलभ्य देह दुर्लभम महेश धाम गौरवम पुनर्भवा नरा न वै विलोकयंती रौरवम. आता पुनर्भवा, नरा, न आणि वै हे वेगवेगळे शब्द आहेत. विलोकयंती रौरवम. आता काय त्यांनी सांगितलंय? आता त्रिकाल हा जो शब्द आहे, त्रिकालम एव ये सदा, त्रिकाल म्हणजे केवळ सकाळ, दुपार आणि संध्याकाळ एवढा मर्यादित अर्थ नाहीये. म्हणजे उच्चारायला आपण ते करू, पण त्रिकाळ याचा आणखी थोडासा शास्त्रीय अर्थ बघायला गेलो तर बघा, तर प्रॅक्टिकली सतत सतत आणि सतत असा त्याचा अर्थ आहे. कसं काय बघा, आता आठ वाजून पंचावन्न मिनिटं झाली आपल्या घड्याळामध्ये, म्हणजे आठ वाजून पंचावन्न मिनिटं झाली आहेत तर आठ वाजून चोपन्न मिनिटं हा भूतकाळ आहे आणि आठ वाजून छप्पन्न मिनिटं हा भविष्यकाळ आहे. पण आठ वाजून पंचावन्न मिनिटं हा त्या आधीच्या म्हणजे आठ वाजून चोपन्न मिनिटासाठी तर भविष्यकाळ असणार आहे, म्हणजे तसा होता. म्हणजे प्रत्येक क्षण हा सापेक्षरित्या तुम्ही कसं बघताय त्याच्यावर अवलंबून आहे भूतकाळ, वर्तमान काळ तसेच भविष्यकाळ ठरत असतो. म्हणूनच त्रिकाळी म्हणजे सतत सतत आणि सतत असा त्याचा अर्थ आहे. पठंती, पठण करतात, अभ्यास करतात, इतका मर्यादित अर्थ नाहीये, तर ते आचरणात आणण्याचा पण प्रयत्न करतात. आता पठण पण कसं त्यांनी सांगितलंय, निरंतरम, निरंतरम म्हणजेच पुन्हा सतत सतत आणि सतत. आता दुर्गती म्हणजे काय? आपण रामरक्षेत बघतो, रामे म्हणजे रामतत्वामध्ये, व्याकरणाच्या गोष्टी मी काही फार डिटेलमध्ये जात नाही. त्या परम राम त्या परमतत्वात उपासकाच्या चित्ताचा विलय न होणे त्याला दुर्गती म्हणतात. एखाद्या आता सुलभ्य देह दुर एखाद्या देहधारी माणसाला या उपासनेमुळे भगवान शिवशंकरांच्या निवासस्थानी जाण्याचे सौभाग्य प्राप्त करणे सोपे जाते आणि तसे झाल्याने त्याचा पुनर्जन्म टळतो, म्हणजेच त्याला पुन्हा संसार बघावा लागत नाही. आता मी असं पण ऐकलंय, काय किती खरं किती खोटं मला माहीत नाही, पण देह दुर्लभमच्या ऐवजी काही ठिकाणी देव दुर्लभम असं पण म्हणतात. पण त्याचा अर्थ आपण एवढाच घेऊ शकतो की देवांनाही दुर्लभ अशा शिवलोकाची सहज प्राप्ती ज्या स्तोत्राच्या त्रिकाल पठणामुळे होत असते, असं हे अष्टक आहे. आता पुनर्भवा म्हणजे पुन्हा जन्म प्राप्त होणे, न म्हणजे नाहीच, नरा म्हणजे त्या उपासकाला, वै म्हणजे निश्चयपूर्वक, नक्की, डेफिनेटली, शुअरली, विलोकयंती म्हणजे पाहतात किंवा प्राप्त होतात. रौरवम, आता रौरव याच्या याच्यासाठी तर भागवताचा जो भागवताचा जो भाग आहे त्यातला त्यामध्ये जे निन्या नरकांचं वर्णन केलंय तिथे अठ्ठावीसावा म्हणजे सगळ्यात खतरनाक असलेला न रौरव नावाचा नरक आहे असं त्यामध्ये सांगितलंय. तर तिथे सुद्धा जायला लागत नाही. अशा रीतीने हे आपले सगळे नऊ श्लोक संपलेले आहेत. आता अजून कोणाला काही विचारायचं असेल तर आपण बघू.
विचारायचंय तर विचारा ना काका. माईक सगळ्यांचे आता चालू करून विचारायचं तर करा.
हा, आता हरकत नाही, बरोबर.
नर्मदे हर. काय झाले आज सगळे गप्पा झाले?
काय घाबरले काय? पापाला घाबरले काय सगळे? नाही, घाबरायलाच पाहिजे. There you R, घाबरायलाच पाहिजे, त्यात काही शंकाच नाही. चुकून का होईना पाप घडू नये एवढी काळजी घेतली पाहिजे.
मला वाटतं सगळे चैत्र नवरात्रीच्या मागे लागले.
हा, पण
पण त्याचा अर्थ तोच आहे की श्रीरामांची किंवा भगवतीची उपासना करणं हे पापमुक्तीसाठीच आहे. तुम्ही जेवढी त्या प्रकारची चांगली चांगली मनातून उपासना कराल तर तेवढं त्या काळात तुमच्याकडून पापाचरण कमी होणार, ज्यामुळे तुम्हाला मुक्ती मिळू शकत नाही ते पापाचरण.